मतदानाचा दिवस होता. अत्यंत उत्साहात, जल्लोषात लोकतंत्राचा दिवस आपण सगळ्यांनी मतं देऊन साजरा केला. आपण सामान्य मतदारांचे काम म्हणजे मतदान केंद्रावर जाणे, मतदान करणे व वापस येणे. हे दिसते व भासते एवढे सोपे नाही. आपला हा अनुभव सुखकर, सोपा व्हावा म्हणून एक खूप मोठी यंत्रणा कार्यरत असते. या यंत्रणेत ECIचे कर्मचारी, प्रांत अधिकारी, प्रांत अधिकारी कार्यालयातील कर्मचारी, जिल्हा अधिकारी, जिल्हा अधिकारी कार्यालयातील कर्मचारी, तहसीलदार, पोलीस कर्मचारी, वैद्यकीय कर्मचारी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व इतर सर्व क्लेरिकल स्टाफ हे सगळेच समाविष्ट असतात. सर्वाधिक जवळून मी यात शिक्षकांची धडपड बघितली आहे. तेच BLO, तेच मतदानासाठी शाळा स्वच्छ करणारे किंवा करून घेणारे, तेच लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करून जनजागृती करणारे, तेच स्वतःचे सगळे शालेय काम, खाजगी काम सांभाळत मतदानासंबंधी मीटिंग अटेंड करून त्यावर आधारित पेपर सोडून पास होणारे. वेळप्रसंगी पाण्याच्या जारवालेही तेच व टेंटवालेही तेच. एवढं सगळं सहन करून मतदानाच्या ड्युटीला जाणारेही तेच. रात्रभराचा मुक्काम, सर्व पूर्वनियोजन, सगळा थकवा बाजूला सारून मतदारांचे हसतमुखाने स्वागत करणारेही तेच. मतदारांना काहीही अडचण आल्यास ती सोडवणारे व त्यांचा मत नोंदविण्याचा अनुभव सोपा करून देणारेही तेच. मतदारांचे मत व त्यांचा विश्वास ECIकडे सुखरूप पोहोचविणारेही तेच. दिवसभर व्यस्त राहून अतिशय प्रामाणिक आणि अखंड काम केल्यानंतर रात्रीचे साहित्य जमा करण्यासाठी तासनतास उभे राहणारेही तेच. कितीही असुविधांचा सामना करावा लागला तरी कर्तव्यासाठी ठामपणे उभा राहणारे शिक्षक. शिस्त, क्षमता आणि कर्तव्य यांचा उत्कृष्ट मेळ असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. मतदानाचा अनुभव सोपा व सुखकर होण्यासाठी धडपडणाऱ्या सर्व शिक्षकवृंद तसेच इतर शासकीय कर्मचारी यांना अभिवादन. मतदानाचा हा राष्ट्रीय उत्सव पार पाडण्यात आपला मोलाचा वाटा आहे. आपल्या कार्याला मनापासून प्रणाम. धन्यवाद.